हॅलो हाय सांगलीकर, सांगलीच्या खूप साऱ्या चांगल्या गोष्टी मी तुमच्यापर्यंत पोहोचवत असते आणि अशाच काही चांगल्या गोष्टी आज घेऊन आली आहे, पण त्या मी नाही सांगत आहे तुम्हाला, तर आपल्या सोबत असतील
I hi.
Neelu सोबत ऐकत आहात ओ वुमनिया हा शो. हा मी बोलतीये सचिनभाऊ कदम यांच्याबद्दल आणि त्या चांगल्या काय गोष्टी आहेत त्या देखील आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. सर, पहिल्यांदा तर स्वागत आहे तुमचं आणि आपल्या माध्यमातून आपल्या सांगलीमध्ये नोकरी महामेळावा जो आहे तो आयोजित करण्यात आलेला आहे आणि त्याबद्दल काय सांगाल?
तरुण तरुणी ज्या आहेत यांनी शिक्षण घेतलेलं आहे, काही जणांनी घेतलेलं नाही परिस्थितीमुळं, आणि यांच्या हाताला काम नाहीये म्हणून ते व्यसनाच्या आहारी चाललेले आहेत, कारण त्यांनी टेन्शनमध्ये आहेत. मग त्यांना जी जगण्या अर्थच नाही अशी त्यांच्यात एक निगेटिव्हिटी निर्माण व्हायला लागलेली आहे. आणि जर का आपण या तरुणांना वाचवलं नाही तर आजचा तरुण देशाला घडवणारा एक तरुण असतो आणि तो जर बर्बाद झाला तर उद्या देशाचं काय होणार. म्हणून मी विचार केला की आपलं फाउंडेशन सुरुवात झालेली आहे, पण जनमानसातून माझ्याकडे पाठिंबा खूप मोठा आहे. आज हजारो माणसं माझ्या पाठीमागे आहेत आणि त्यांच्या सहकार्यानं मी म्हणलं आपण नोकरी मेळावा घ्यायचा. आणि माझ्या साथीला क्यूजे पी आर ग्रुप हा जो अनुभवी ग्रुप आहे की जो महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत अनेक वेळा त्यांनी हे नोकरी मेळावे घेतलेले आहेत, मग त्यांना मी साथीला घेतलं आणि आमच्या दोघांच्या विद्यमानाने आणि माझे मित्र विज्ञान माने म्हणून आहेत त्यांच्या विशेष सहकार्याने आम्ही हा नोकरी मेळावा घ्यायचं नियोजन केलेलं आहे आणि ते भव्य प्रमाणात आहे. त्याच दिवशी आम्ही हजारो मुलामुलींना आम्ही अपॉइंटमेंट लेटर देतोय.
आणि खरंच सांगलीकरांसाठी ही खूप चांगली संधी आणि या सगळ्याचा आपले जे सांगलीतील तरुण आहेत जे नोकरीच्या शोधात आहेत त्यांना खरंच फायदा होणार आहे. बाकी या सगळ्याबद्दल आणखीन जाणून तर घेणार आहोतच, पण त्याआधी मस्त गाणी ऐकूयात आणि भेटूयात त्या पलीकडे. तोपर्यंत स्टे ट्यून्ड. आपल्या सांगलीमध्ये होत असलेल्या नोकरी महामेळाव्याबद्दल आपण बोलतोय आणि आपल्या सोबत आहेत सचिनभाऊ कदम सर.
I hi.
Neelu सोबत ऐकत आहात ओ वुमनिया हा शो. आणि सर काय सांगाल, आपला जो हा नोकरी मेळावा आहे तो कुठे, कधी आणि कशा पद्धतीने पार पडेल?
हा मेळावा अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला मंगळवार आहे. त्या दिवशी सकाळी नऊ ते पाच या वेळेमध्ये सांगली मिरज रोडवरती भारती हॉस्पिटल आहे. या भारती हॉस्पिटलच्या बाजूला व्ही पी पाटील कॉलेज आहे. या कॉलेजमध्ये हा मेळावा आयोजित केलेला आहे आणि त्या ठिकाणी शिक्षण नसलेल्या व्यक्तीने पण, अगर शिक्षण असणाऱ्या पण व्यक्तीने, अगर उच्च शिक्षण असणाऱ्या पण व्यक्तीने या मेळाव्याला यायला हरकत नाहीये, कारण सर्वांसाठी नोकरी कशी देता येईल याचं नियोजन माझ्या सचिनभाऊ कदम वेलफेअर फाउंडेशनकडं केलेलं आहे.
नक्कीच सर, आपल्या सांगलीतील जी तरुण मंडळी आहे ती या मेळाव्यामध्ये सहभागी होऊन नक्कीच या सगळ्याचा फायदा करून घेतील. बाकी आणखीन काही गोष्टी बोलणार आहोतच आपण, पण त्याआधी मस्त गाणी ऐकूयात आणि भेटूयात पलीकडे. तोपर्यंत स्टे ट्यून्ड. आज आपल्या सोबत आहेत माननीय सचिनभाऊ कदम वेलफेअर फाउंडेशनचे माननीय सचिनभाऊ कदम.
I हाय. नीलू सोबत ऐकत आहात ओ वुमन या हा शो. तर सर, आपल्या या फाउंडेशनच्या अंतर्गत पहिल्या तीन महिन्यातच आपण नोकरी मेळावा आयोजित करत आहोतच, पण या व्यतिरिक्त फ्युचरमध्ये आणखीन काही प्लॅन आहेत जे आपण सांगलीकरांसाठी ठरवलेत असं काही?
सांगलीकरांनाच म्हणण्यापेक्षा माझं खरं उद्दिष्ट आहे ऑल महाराष्ट्रासाठी. माझं रजिस्ट्रेशन करत असताना मी महाराष्ट्रासाठी केलेलं आहे, पण सुरुवात सांगलीमधून करतोय की सांगली जिल्ह्यामधला बदल जेव्हा महाराष्ट्रातल्या इतर पस्तीस जिल्हे बघतील तेव्हा त्यांच्या लक्षात येईल की सचिनभाऊ कदमनं सांगली जिल्ह्यामध्ये काहीतरी बदल केलेला आहे आणि तो बदल आपल्या जिल्ह्यात पण व्हावा अशी जेव्हा त्यांची मानसिकता निर्माण होईल आणि ते माझ्याकडे येतील तेव्हा मी त्या जिल्ह्याला सांगली जिल्ह्यासारखं डेव्हलप करण्याचा मी जाऊन त्या ठिकाणी प्रयत्न करेन.
अगदी खरं आहे सर. जर मोठा बदल घडवून आणायचा असेल तर सुरुवात आपल्या घरापासूनच करावी लागते. बाकी thank you so much sir, तुम्ही आम्हाला इतका वेळ दिला त्यासाठी. बाकी सरांशी तर गप्पा आपल्या झालेल्या आहेत, पण आपल्या गप्पा गोष्टी अशाच पुढे चालू राहतील, त्याकरिता मात्र स्टे ट्यून्ड.